विमान प्रवास आता असुरक्षित. विमान दुर्घटनेपासून अनेक विमानांचं आपत्कालीन लँडिंग, प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण. शासकीय महापूजेचं मुख्यमंत्र्यांना निमंत्रण. आषाढी एकादशीनिमित्त मंदिर समितीचं निमंत्रण. तुळजापूर ड्रग्ज प्रकरण, दोषींवर कठोर कारवाई करणारच, मंत्री प्रताप सरनाईक यांचा कडक इशारा. कुंडमाळा पूल दुर्घटना प्रकरणी निवडणुकीआधीच पुलाच्या टेंडरची प्रक्रिया पूर्ण, रवींद्र चव्हाण यांची माहिती. तुझा मालक चपट्या पायाचा, नितेश राणेंची राऊतांआडून उद्धव ठाकरेंवर टीका. पक्षप्रवेशाबद्दल कल्पनाच नाही, बडगुजर यांचा पक्षप्रवेश, भाजपमध्ये मात्र संभ्रम. माळेगाव सहकारी कारखाना निवडणूक, मीच चेअरमन होणार, सगळं नियमानं करणार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना विश्वास. बायको शिवसेनेमध्ये, पती ठाकरे गटामध्ये, Congress ला कंटाळून अनेक जणांची सोडचिठ्ठी. किरण दराडेंच्या पक्षप्रवेशानंतर बाळा दराडेंची प्रतिक्रिया.